आज केंद्र सरकारने आपला अर्थसंकल्प मांडलेला आहे माननीय प्रधानमंत्री नरेंद्र जी यांच्या नेतृत्वात निर्मला जी यांनी एक अतिशय संतुलित बॅलेन्स्ड अशा प्रकारचा अर्थसंकल्प आज मांडलेला आहे मुळातच नंतर जेव्हा जगातल्या सर्व देशांच्या अर्थव्यवस्था कोलमडताना आपण पाहतो आणि पश्चिमेतले प्रगत देश देखील अर्थव्यवस्थेशी एक प्रकारे झुंजतायत अशा परिस्थितीमध्ये भारताच्या अर्थव्यवस्थेने आठ पॉईंट दोन टक्क्याची जी वाढ दाखवली आहे ही अत्यंत महत्वाची आणि भारतीय अर्थव्यवस्थेच्या ताकदीचा अनुभव करून देणारी अशा प्रकारची वाढ आहे आणि विशेषतः उत्पादन क्षेत्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला वाढ झालेली पाहायला मिळते सगळ्यात महत्वाचं जेव्हा जगामध्ये महागाईचा दर रेट ऑफ इन्फ्लेशन हा डबल डिजिटमध्ये पोचला आहे त्याचवेळी तो भारतामध्ये सहा पॉइंट सात टक्क्यावरनं आता पाच पॉईंट चार टक्क्यापर्यंत खाली आलेला आहे हा देखील अत्यंत महत्त्वाचा आहे विशेषतः सामाजिक कल्याणाच्या योजनांच्या विकासाचा दर हा इन्फ्लेशनच्या दराच्या दुप्पट आहे तो जवळपास बारा पॉईंट आठ टक्के आहे याचा अर्थ सामाजिक क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात गुंतवणूक सरकारच्या माध्यमातून चाललेली आहे विशेषतः आपण जर बघितलं तर जी डी पीच्या सात पॉईंट आठ टक्के एवढी गुंतवणूक ही त्या ठिकाणी होते आणि आपण ऍप्सोलूट टर्म्समध्ये बघितलं तर अगदी सतरा अठराशी तुलना केली तर तेवीस चोवीस मध्ये सामाजिक क्षेत्राचा खर्च हा दुप्पट झालेला आहे म्हणजे तो अकरा लाख कोटीवरनं जवळपास तेवीस लाख कोटीवर आलाय तर आरोग्य क्षेत्रातला जो खर्च आहे तो सतरा अठराच्या तुलनेत जवळपास दुप्पट झालाय तो अडीच लाखावरन पाच पॉईंट पंच्याऐंशी लाख कोटी इतका तो वर गेलेला आहे म्हणजे हे दोन्ही जी महत्वाची क्षेत्र आहेत याच्यातली गुंतवणूक ही जवळपास केंद्र सरकारने दुप्पट केली आहे हे देखील आपल्याला पाहायला मिळत आहे यासोबत वित्तीय तूट ज्या प्रकारे निर्मलाजींनी घोषित केलं होतं कोविडच्या नंतर त्याच प्रकारे ती कमी होताना दिसते आणि अर्थव्यवस्था ही पूर्णपणे त्या ठिकाणी मजबूत होताना दिसते विशेषतः बँकांचे जे एन पी ए आता केवळ दोन पॉईंट आठ टक्क्यावर आले आहेत जो गेल्या बारा पंधरा वर्षातला सगळ्यात कमी एन पी एचा दर आहे हे देखील अत्यंत महत्त्वाचं आहे आणि लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जवळपास चाळीस लाख कोटी रुपये हे थेट जमा करण्याचं काम या ठिकाणी मोदी सरकारने केलेलं आहे भारताच्या भविष्यावर एक मोठी गुंतवणूक करणारा अशा प्रकारचा अर्थसंकल्प आहे ज्याच्यामध्ये शेतकरी त्यासोबत महिला युवा आणि गरीब या चार घटकांना समोर ठेवून हा अर्थसंकल्प मानण्यात आलेला आहे शेतकऱ्यांकरता अनेक नवीन योजना नैसर्गिक शेतीपासून तर नवीन किसान क्रेडिट कार्डापर्यंत आणि शेती क्षेत्रातलं इन्फ्रास्ट्रक्चर तयार करण्यापासून तर विपणनापर्यंत मोठ्या प्रमाणात गुंतवणूक या ठिकाणी वाढवण्यात आली आहे विशेषतः रोजगाराच्या क्षेत्रामध्ये मला अतिशय आनंद वाटतो की महाराष्ट्र सरकारने अप्रेंटिसची एक स्कीम सुरू केली आणि त्याच धर्तीवर आता केंद्र सरकारने देखील स्कीम सुरू केलेली आहे की ज्यातनं जवळपास साडेचार कोटी तरुणांना त्या ठिकाणी रोजगार प्राप्त होण्याकरता केंद्र सरकार मदत करते त्यांना अप्रेंटिसशिपचे पैसे मिळत आहेत त्यांना मध्ये पैसे मिळत आहेत आणि त्यासोबत रोजगार वाढी करता सर्वात जास्त रोजगार निर्मिती करणारं रो, एम एस एम एमईचं जे क्षेत्र आहे या क्षेत्राला मोठ्या प्रमाणात केंद्र सरकारने क्रेडिट गॅरंटी स्कीममध्ये इन्क्लूड केल्यामुळे आणि नवीन क्रेडिट गॅरंटी स्कीम दिल्यामुळे रोजगाराची निर्मिती खूप मोठ्या प्रमाणात वाढणार आहे जवळपास शंभर नवीन जे क्लस्टर तयार करण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतलेला आहे त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात मॅन्युफॅक्चरिंग आय टी सर्व्हिसेस या सगळ्या क्षेत्रातल्या रोजगाराच्या संधी आता या ठिकाणी उपलब्ध होणार आहे विशेषतः ग्रामविकासाच्या क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात दोन लाख कोटीपेक्षा जास्त गुंतवणूक केंद्र सरकार करते तीन कोटी अतिरिक्त घरं बांधण्याचा निर्णय हा केंद्र सरकारने या ठिकाणी घोषित केला आहे आणि सगळ्यात महत्वाचं आमच्या आदिवासी बांधवांकरता जनजातीय उन्नत ग्रामोन्नती अभियान हे अभियान हातामध्ये घेतलंय जे जवळपास त्रेसष्ट हजार गावांमध्ये त्या ठिकाणी आदिवासींचा विकास या ठिकाणी करण्याचं काम करेल मोठ्या प्रमाणात खरं म्हणजे आपण जर बघितलं तर पायाभूत सुविधा क्षेत्रामध्ये अकरा लाख कोटी रुपयाची गुंतवणूक या ठिकाणी करण्याचा निर्णय हा केंद्र सरकारने घेतला आहे हा आकडा याकरता मोठा आहे की यूपीएचं शेवटचं बजेट जर आपण बघितलं तर त्यात साधारणपणे एक लाख कोटीच्या थोडं वर एवढीच पायाभूत सेवांवरची गुंतवणूक होती ती आता अकरा लाख कोटी रुपयापर्यंत गेलेली आहे मला असं वाटतं की त्यामुळेच देशामध्ये रस्ते असतील पोर्ट असतील एअरपोर्ट असतील ग्रामीण रस्ते असतील सिंचनाच्या सोयी असतील अशी एक मोठी गुंतवणूक या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळते विशेषतः एनर्जी ट्रान्झिशन हा एक महत्वाचा मुद्दा या ठिकाणी हातात घेतला एकीकडे थर्मल एनर्जी जी आहे ही इफिशियंट पद्धतीनं जनरेट झाली पाहिजे आणि त्याचवेळी नॉन कन्व्हेन्शनल एनर्जीवर खूप मोठ्या प्रमाणात गुंतवणूक ही या बजेटच्या माध्यमातून होते मुद्रा लोन दहा लाखापर्यंत आता मिळत होतं कुठल्याही गॅरंटी विना ते वीस लाखापर्यंतचं मुद्रा लोन बिना गॅरंटीचं आणि बिना तारणाचं देण्याचा निर्णय हा केंद्र सरकारने घेतला आहे ज्यामुळे निश्चितपणे मोठा फायदा त्याचा होणार आहे एक कोटी लोकांना प्रधानमंत्री सूर्यघर योजनेच्या माध्यमातन तीनशे कोटी ती, आ, ती, आ, तीन तीनशे युनिट एक कोटी परिवारांना तीनशे युनिट पर्यंतची वीज ही मोफत देण्याचा निर्णय हा या ठिकाणी करण्यात आलेला आहे पंप स्टोरेज असेल अणुऊर्जा असेल अल्ट्रा सुपर क्रिटिकल पॉवर असेल अशा वेगवेगळ्या गोष्टी या ठिकाणी करण्यात आल्या आणि राज्यांना दीड लाख कोटी रुपयाचं व्याजमुक्त कर्ज पन्नास वर्षाकरता आणि पंधरा वर्षाकरता अशा दोन स्कीम आहेत की ज्याच्यामध्ये केंद्र सरकार कुठलंही व्याज घेणार नाही आहे त्या या ठिकाणी एक महत्वाची घोषणा ही करण्यात आली आहे त्यासोबत न्यू पेन्शन स्कीमच्या संदर्भात देखील एक महत्वाची घोषणा केंद्र सरकारने केलेली आहे राज्यात ज्या प्रकारे आपण सर्व कर्मचारी संघटनांना विश्वासात घेऊन पेन्शन स्कीम ही बदलली आणि त्यामुळे जुन्या पेन्शन स्कीम सारखे त्यांचे सगळे राईट प्रोटेक्ट केले त्याच धर्तीवर आता केंद्र सरकारही सगळ्या तिथल्या संघटनांची बोलणी करून त्याला फायनल स्टेजवर नेते आहे हे देखील अत्यंत महत्वाचं आहे इन्कम टॅक्स मध्ये मोठ्या प्रमाणात जो मध्यम वर्गीय आहे त्याला फायदा होणार आहे जवळपास मध्यम वर्गीय परिवाराची साडे सतरा हजार रुपयाची वार्षिक बचत ही नवीन इन्कम टॅक्सच्या ज्या काही तरतुदी केलेल्या आहेत त्या तरतुदींमुळे होणार आहे खरं म्हणजे एकूणच जर हा आपण अर्थसंकल्प बघितला तर या अर्थसंकल्पामध्ये खूप मोठ्या प्रमाणात भविष्यातली जी ग्रोथ आहे मग ती संसाधन विकासातली असेल ती शेती विकासातली असेल ती इंडस्ट्री विकासातली असेल या प्रत्येक क्षेत्रात मोठ्या प्रमाणात योग्य प्रकारची बॅलन्स गुंतवणूक दिसते आहे कुठल्याही प्रकारे केवळ घोषणांचा वर्षाव न करता त्या ठिकाणी भविष्याचा वेध घेत हा अर्थसंकल्प तयार केलेला आहे एक अजून महत्वाची गोष्ट आहे या अर्थसंकल्पामध्ये घोषणा करत असताना पूर्व पूर्वेतली जी राज्य आहेत ती एक थीम थोडीशी घेतलेली दिसते त्यामुळे काही राज्यांची नावं आली लगेचच आमच्या महाराष्ट्रातल्या विरोधी पक्षांनी आणि खासदारांनी त्या ठिकाणी बजेट न वाचता घोषणा दिल्या बजेट न वाचता प्रतिक्रिया दिल्या मला असं वाटतं जनता तुम्हाला जेव्हा निवडून देते एवढीच अपेक्षा असते की काय तरतुदी आहेत त्या वाचल्या पाहिजेत मी ॲट अ ग्लान्स म्हणजे अजून माझ्याकडे फाईन प्रिंट यायची आहे मी अॅट अ ग्लान्स पाहत होतो तरी मला महाराष्ट्रातल्या तरतुदी सापडल्या विदर्भ मराठवाड्यातल्या दुष्काळभक्त ग्रस्त भागातील सिंचन प्रकल्पांना सहाशे कोटी महाराष्ट्र ग्रामीण रस्ते सुधार योजना चारशे कोटी समावेशक कामासाठी इकॉनॉमिक क्लस्टर चारशे सहासष्ट कोटी क्लायमेट रेझिलियंट अॅग्रिकल्चर पाचशे अठ्ठ्याण्णव कोटी महाराष्ट्र बिझनेस जो आपला प्रोजेक्ट आहे त्याला केंद्राचा हिस्सा एकशे पन्नास कोटी एमयूटीपी तीन जो मुंबईकरता महत्वाचा प्रकल्प आहे नऊशे आठ कोटी मुंबई मेट्रो याच्याकरता एक हजार सत्याऐंशी कोटी दिल्ली मुंबई कॉरिडॉर चारशे नव्याण्णव कोटी एम एम आर ग्रीन अर्बन मोबिलिटी एकशे पन्नास कोटी नागपूर मेट्रो सहाशे त्र्याऐंशी कोटी नाग नदी आ, सुधार प्रकल्प पाचशे कोटी पुणे मेट्रो आठशे चौदा कोटी मुळामुठा सहाशे नव्वद कोटी म्हणजे ही यादी वाढतच जाणार आहे उद्यापर्यंत पूर्ण यादी घोषित करू ही तर ऍट अ ग्लान्स पाच मिनिटात काढलेली यादी आहे फाईन प्रिंट यायच्या आधी जेवढे डॉक्युमेंट हातात आले मला असं वाटतं की विनाकारण नरेटिव्ह तयार करण्याचा जो प्रयत्न होतो महाराष्ट्राला काही मिळालं नाही हे तुमच्या समोर आहे आणि रेल्वेच्या बजेटचे पैसे तर अजून सांगितलेलेच नाहीत आणि वेगवेगळ्या योजनांवर जे महाराष्ट्राला मिळालेले आहेत ते देखील अजून त्याचे फाईन प्रिंट माझ्या हाती यायचे आहेत म्हणून विरोधकांना माझा सल्ला आहे या ठिकाणी केवळ नरेटिव्ह करता राजकारण करू नका आपल्या राज्याला काही मिळालं पाहिजे अशी भावना असेल तर त्याचा पाठपुरावा करा मी डाव्याने सांगतो माननीय मोदी साहेबांच्या अजेंड्यावर महाराष्ट्र प्राथमिकतेने आहे म्हणून अ ग्लान्स एवढ्या तरतुदी मिळालेल्या आहेत आणि भरपूर पैसा महाराष्ट्राच्या विकासाला मिळणार आहे किंबहुना मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात ज्या ज्या गोष्टी आम्ही मागितल्या त्या सगळ्या गोष्टी आम्हाला मिळतील हा मला विश्वास देखील आज माननीय प्रधानमंत्री मोदी जी के नेतृत्व में फाइनेंस मिनिस्टर निर्मला जी ने जो बजट पेश किया है मैं उनको बधाई दूंगा एक बहुत ही बैलेंस्ड इस प्रकार का बजट उन्होंने पेश किया है और विशेष रूप से कोविड के बाद दुनिया की सारी अर्थव्यवस्थाओं का संतुलन जहां बिगड़ा है वही भारत की अर्थव्यवस्था को संतुलित करने का काम हमारी फाइनेंस मिनिस्टर ने किया है और आंकड़े ये दर्शाते हैं कि हमारी अर्थव्यवस्था और मजबूत हो रही है विशेष रूप से किसान गरीब युवा और महिला इनको समर्पित इस प्रकार का ये बजट है किसानों के लिए कई योजनाएं घोषित की गई है हमारे युवाओं के लिए विशेष रूप से चार करोड़ से ज्यादा रोजगार निर्माण की जो योजनाएं है जिसमें रोजगार निर्माण के लिए इंसेंटिव देने का काम सरकार कर रही है मुझे इस बात की खुशी है कि महाराष्ट्र ने भी एक ऐसी योजना लाई है और अब केंद्र सरकार की योजना आने के कारण हमारे युवाओं को इसमें बहुत फायदा मिलेगा महिला सेंट्रिक योजनाओं का ब्यौरा आपके सामने अभी मैं पूरा नहीं रख रहा हूं क्योंकि उसको काफी समय लगेगा लेकिन मुझे बहुत खुशी है कि महिलाओं को फोकस रखते हुए एक बहुत बड़ी व्यवस्था इसमें की गई है विशेष रूप से हमारे मध्यम वर्गीय को मिडिल क्लास को जो इनकम टैक्स के प्रावधान है उन प्रावधानों के कारण साढ़े सत्रह हजार रुपए सालाना बचत होगी जो मैं ऐसा मानता हूं बहुत महत्वपूर्ण है विशेष रूप से जो हमारा आ, जो इंफ्रास्ट्रक्चर का क्षेत्र है इसमें 11 लाख करोड़ रुपए का निवेश केंद्र सरकार कर रही है जो एक अप्रत्याशित निवेश है इससे गांव गांव तक इंफ्रास्ट्रक्चर की सुविधाएं पहुंचेगी रास्ते हमारे ब्रिजेस हमारे पोर्ट हमारे एयरपोर्ट हमारी रेलवे हमारा अ, अ, जिसको कह सकते बाकी सारा इलेक्ट्रिसिटी का इंफ्रास्ट्रक्चर ये सारी चीजों में बहुत बड़े पैमाने पर काम होगा इस सरकार का मैं विशेष इसलिए अभिनंदन करना चाहता हूं सामाजिक क्षेत्र में जो इस सरकार का निवेश है सरकार ने पिछले पांच वर्षों में वो दुगना किया है हेल्थ के सेक्टर में भी दुगना किया है और हमारे आदिवासी समाज के लिए बहुत बड़े पैमाने पर इस सरकार ने योजना लाई है आज ये बजट जो पेश किया गया इसके बाद विशेष रूप से हमारे महाराष्ट्र के महाविकास आघाड़ी के एमपीज़ ने एक नरेटिव सेट करने का प्रयास किया बजट पिना पड़े किस प्रकार से नारेबाजी करना उनको शोभा नहीं देता केवल नरेटिव तैयार करना शोभा नहीं देता अगर बजट पढ़ लेते तो महाराष्ट्र को क्या मिला ये पूछते नहीं अभी तो मेरे पास बजट की फाइन प्रिंट आनी है मैंने एट ए ग्लांस जो निकाला पिछले 20-25 मिनट में वो भी मैं आपको अगर बताऊं तो महाराष्ट्र को विदर्भ मराठवाड़ा में सिंचाई के जो प्रकल्प चल रहे हैं उसमें छ सौ करोड़ रुपया मिला है ग्रामीण रास्ता सुधार में चार सौ करोड़ रुपया मिला है इकोनॉमिक क्लस्टर में चार सौ छियासठ करोड़ रुपया मिला है क्लाइमेट एग्रीकल्चर में पांच सौ अट्ठानबे करोड़ रुपया मिला है एग्री बिजनेस एंड रूरल ट्रांसफॉर्मेशन प्रोजेक्ट को वन फिफ्टी करोड़ मिला है एम यू टी पी थ्री मुंबई की महत्वाकांक्षी योजना नौ सौ आठ करोड़ रुपया मिला है मुंबई में मेट्रो के लिए एक हजार सतासी करोड़ रुपया मिला है दिल्ली मुंबई कॉरिडोर के लिए चार सौ निन्यानवे करोड़ रुपया मिला है एमएमआर ग्रीन अर्बन मोबिलिटी के लिए वन फिफ्टी करोड़ मिला है नागपुर मेट्रो के लिए छह सौ त्रियासी करोड़ मिला है नाग नदी सुधार के लिए पांच सौ करोड़ रुपया मिला है पुणे मेट्रो के लिए आठ सौ चौदह करोड़ रुपया मिला है पुना में नदी सुधार मुड़ा मुठा प्रकल्प के लिए छह सौ नब्बे करोड़ रुपया मिला है अभी तो केवल दो डिपार्टमेंट का पैसा मैं यहाँ पर थोड़ा निकाल पाया हूं कल तक इसकी पूरी लिस्ट हम देंगे तो एक प्रकार से मोदी जी के एजेंडे पे महाराष्ट्र को प्राथमिकता है ये जो नरेटिव फैलाने वाले बिना पढ़कर बोलने वाले पहले ही प्रतिक्रिया लिखकर बजट को जाने वाले जितने विरोधी पार्टी के नेता है उनसे हाथ जोड़कर विनंती है एक बार तो बजट पढ़िए आपकी जिम्मेदारी

ऐसी प्रतिक्रिया आम्हाला एंटरटेनमेंट होता विजय मला असं वाटतं की मग विजय वडेट्टीवारने या ठिकाणी या अर्थसंकल्पाचं स्वागत केलं पाहिजे आणि केंद्र सरकारला धन्यवाद दिले पाहिजेत की केंद्र सरकारने किती चांगला अर्थसंकल्प केला पण त्यांच्या मध्ये तर खटाकट खटाकट होतं आणि त्यांचं खटाखट खटाखट ज्या ठिकाणी काँग्रेसची राज्य आहेत त्याही ठिकाणी पाहायला मिळत नाहीये आता त्या, त्या राज्यांमध्ये तरी खटाखट दाखवा ना ते खटाखट तिथेही नाहीये त्या त्यामुळे त्यांना हे माहिती आहे आपण राज्यावर येत नाही केंद्रात येत नाही म्हणून ते मेनिफेस्टो तयार करतात अशा प्रकारच्या मेनिफेस्टोच्या भरोशावर देश चालत नसतो पण मला या गोष्टीचा आनंद आहे की आमचं बजेट हे विजय वडेट्टीवारांना देखील भावलं आहे त्यांनाही आवडलं आहे मला विश्वास आहे की ते उरलेलं बजेट देखील वाचतील बेनिफिट दिले गेले बिहार और आंध्र प्रदेश